नमस्कार, आज एका सेकंड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. फार दिवसांनी आज मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकले नव्हते, पण आज व्हिडिओ टाकणार आहे. निवांत आज मिळाला आहे, बऱ्याच दिवसाला काम होतं मला. आज फ्रेश एकदम निवांत वातावरणात आहे. हे बघा, छान अशा वातावरणामध्ये आहे. आणि बऱ्याच दिवसामध्ये व्हिडिओ मी टाकला नव्हता, यूट्यूब बंद केलं होतं, कमीत कमी आठ दिवस झाले. आज वापस व्हिडिओ टाकत आहे. हे बघा व्ह्यू मस्त दिसतंय सगळं चौकड. म्हणजे बऱ्याच दिवसांनी आलोय, सपोर्ट करत जा. थोडं बोलता येत नसेल मला, सुधरून घ्यायचा. शिकन हळूहळू बोलायचं, पण शिकन एका दिवशी नसतं जमत सगळं. धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. हे तुम्ही सगळं बघू शकता इकडं. हे इकडं हे आमच्या गावाच्या चौकडून डोंगर आहे. आणि आज मी रानामध्येच फिरत आहे, बघू शकताय तुम्ही. तिकडे बाजूला आमचं घर आहे. चला वापस दाखवतो सगळं. शेळ्या सांभाळतोय. हे बघा शेळ्या दिसतंय सगळं, सर्व दिसतंय तुम्हाला. शेळ्या सांभाळीत आहे आणि असंच फिरत आहे. माझे ब्लॉग तुम्ही बघत जा सर, सगळे बघत जा, सगळे ब्लॉग बघत जा. आपल्या मराठी भाषेचे, मराठी मराठवाड्यातले लोकांनी तर बघत जात जा. हे बघा काय छान डोंगर दिसतंय. आणि इकडल्या बाजूला जी हे, हे डोंगर लांब दिसतात ते गावाकडला आहे ते.
हे हे आमच्या सरळ घराच्या वरलाच डोंगर आहे. हे बोरीचं झाड आहे. हे बोरीचं झाड. आणि आज आलोय शेळ्याकडं. हे आमच्या शेळ्यात शेळ्याकडं लावतात कधी काम नसल्यावर, कमी असल्यावर काम. एकटाच आहे इथं, आज कुणीच नाही आलेलं. एकटाच फिरतोय एकदम निवांत अशा ठिकाणी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, कमेंट पण करा, लाईक पण करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.